डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर विदर्भाच्या दिशेने किंवा उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी क्षेत्र आहेत. आपण बघणार आहोत की नेमकी वातावरणात काय बदल होतोय. सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती असून हलक्या स्वरूपाची रिमझिम काही भागात होते आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा धुळे, नंदुरबार, जळगावच्या काही भागात, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, अमरावती, वर्धा या काही भागात ढगाळ परिस्थिती असून हलक्या पावसाचं वातावरण आहे. मान्सून दोन हजार चोवीसचा प्रवास आता अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे पूर्णपणे मान्सून आता भारताला व्यापणार आहे. गेल्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे पंचवीस तारखेनंतर चांगल्या प्रकारची प्रगती मान्सूनने केलेली आहे. मान्सूनचा संपूर्ण भारतावर प्रवेश झाल्यामुळे पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. आपण गेल्या आठवड्याचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये फार समाधानकारक पाऊस पडलेला नाही. केवळ नंदुरबार आणि धुळे या जळ दोन जिल्ह्यांमध्ये गेल्या आठवड्यात समाधानकारक पाऊस आहे. थोडा रत्नागिरी, नांदेडच्या काही भागात आणि यवतमाळच्या काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. मात्र आपण जर इतर काही जिल्ह्यांवर नजर टाकली तर पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, बुलढाणा आणि वाशिम, त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फार मोठी घट पावसाची नोंदली गेलेली आहे. एकूणच इतर जिल्ह्यात हलका पाऊस जरी झाला असला तरी संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र फार समाधानकारक नाही. आपण जर एक जूनपासून सव्वीस जूनपर्यंतचा संपूर्ण मान्सूनचा अंदाज बघितला तर जे पावसाचं वातावरण आहे ते सोलापूर, धाराशिव आणि लातूरमध्ये मान्सूनच्या दृष्टीने समाधानकारक आहे. परंतु आपण बघतो ठाणे, मुंबईसह नंदुरबार किंवा अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, कोल्हापूर या सर्व भागामध्ये मान्सूनच्या पावसाची मोठी तूट स्प स्पष्ट झाली आहे. जळगाव, अहमदनगर, जालना, बीड, परभणीमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. इतरत्रही पावसाची हजेरी आहे, परंतु सरासरीच्या तुलनेत अतिशय पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळे एकूणच मान्सूनची जूनची सरासरी ही मोठ्या प्रमाणात घटल्याचं स्पष्ट होत आहे. आज एकोणतीस तारखेला विदर्भाच्या खास करून पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला, बुलढाण्याच्या पश्चिमेला आणि धुळे, जळगावच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विरळ पावसाचं वातावरण तीस तारखेला आहे. मात्र आपण यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं आहे की पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण तीस तारखेला राहणार आहे. इतरत्र हलक्या स्थानिक स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एक तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवण्यात येत आहे, परंतु त्यामध्ये जोर नाही. कोकणातील पावसाचं प्रमाण तीन तारखेला वाढतंय. दोन तीन महाराष्ट्रात विरळ पाऊस होत राहील, पावसात जोर कमी असेल. मात्र पुन्हा एकदा हवामानात बदल चार तारखेला होईल. आपण आठ तारखेपर्यंत जरी अंदाजावर नजर टाकली तरी महाराष्ट्रामध्ये सहा, सात, आठ असा जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. कोकणात अतिवृष्टीची शक्यता दरम्यानच्या काळात आहे. आजपासूनच महाराष्ट्रातील बऱ्याच भागातला पाऊस कमजोर होतोय. कोकण आणि पूर्व विदर्भात सरी कायम राहणार आहे. स्कायमेटने विदर्भाच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात स्थानिक वातावरणाची शक्यता वर्तवलेली आहे. मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागातही ती शक्यता आहे. आणि कोकणातील पाऊस किंवा पूर्व विदर्भातील पाऊसही तीस तारखेला थोडा कमजोर असेल. पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण पूर्व विदर्भ, कोकण वाढताना एक तारखेला दिसतंय. महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं वातावरण काही भागात पाऊस देणार आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण दोन तारखेला वाढतंय. पूर्व विदर्भात हलक्या सरी राहतील. तीन तारखेला देखील कोकणातील पाऊस कायम राहणार आहे. मान्सून सरी होत राहणार आहेत. महाराष्ट्रात ढगाळ वातावरण सर्वत्र आहे. हलके मान्सून सरींचे शिडकावा किंवा झडीच्या स्वरूपाचं वातावरण काही भागात राहू शकतं. चार तारखेपासून पुन्हा वातावरणात सकारात्मक बदल व्हायला सुरुवात होईल. पाच तारखेनंतर महाराष्ट्रातील पाऊस वाढत जाईल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण अंदाजामध्ये महाराष्ट्रात अधिक अंदाज जुळतो असं बघितलेलं आहे. आता सध्या पावसाचं वातावरण कमजोर झालेलं आहे.
कोकण आणि पूर्व विदर्भ किंवा विदर्भातील बऱ्याच भागात पावसाळी सरी राहण्याचा अंदाज आहे. आपण बघतो एक, दोन, तीन साधारण चार तारखेपर्यंत पावसाचा जोर दक्षिण भारतासहित गुजरात, राजस्थान, संपूर्ण दक्षिण भारत असं उघडणार आहे आणि मान्सून ट्रफ ही हिमालयाला समांतर जाणार आहे, त्यामुळं हे पावसाचं प्रमाण कमी होतं आहे. चार तारखेपासूनच पश्चिम महाराष्ट्राकडून आणि दक्षिण कोकणाकडून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. गोव्याच्या दरम्यान पाच तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात विकसित होण्याची शक्यता आहे, जे महाराष्ट्रावर पाऊस देण्याची शक्यता आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये हा आठवडा कमी पावसाचा राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये नैऋत्य मोसमी वारे सक्रिय असले तरी जूनची पावसाची सरासरी ही फारशी समाधानकारक राहिलेली नाही आणि जुलैची सुरुवातही समाधानकारक नसल्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांमध्ये तणाव आहे. महाराष्ट्रावर एक हजार दोन हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. हा अतिशय अनुकूल आहे, परंतु तरी देखील बदलत्या घटकांमुळे पावसाचा जोर कमी झाला. जवळपास पुढील पाच दिवस केवळ विदर्भाच्या काही भागात आणि कोकणमध्येच पावसाळी प्रभाव राहणार आहे. मात्र त्यानंतर हे पावसाळी वातावरण इतरत्रही वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोक पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र वाढू शकतं. आज जळगाव धुळ्याच्या उत्तरेला थोडं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला हलका ते मध्यम सरी होणार आहेत. दक्षिण कोकणातही पावसाचा प्रभाव राहील. थोडं बार्शी, पेठ, लातूर, बीड या भागामध्ये म्हणजे धाराशिव, लातूर आणि बीड जिल्ह्यात किंवा सोलापूरच्या काही भागात आज पावसाची शक्यता आहे. की कोल्हापूर, सांगलीच्या दक्षिणी भागात तीस तारखेला पाऊस असण्याची शक्यता आहे. कोकणात हलक्या सरी होत राहणार आहेत. काही प्रमाणामध्ये अहमदनगरच्या किंवा छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये, त्याचबरोबर बीडपासून तर जवळपास सोलापूरच्या दरम्यान हलकं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. उद्या तीस तारखेला कल्याण, ठाणे, पालघर, मुंबईच्या आजूबाजूनही पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. तीस तारखेला गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाळी प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे.
तीस तारखेला उशिरा धुळे, जळगाव आणि बुलढाण्याचा पश्चिमी भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडच्या काही भागात, परभणीच्याही काही भागात किंवा अकोला, अमरावतीच्याही भागात पावसाची शक्यता आहे. पालघरसह ठाणे, नाशिकच्या काही भागात जोरदार पावसाचे वातावरण राहील. सध्या पावसाचा प्रभाव हा बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यामध्ये यावर्षी पावसाचा अधूनमधून प्रभाव निर्माण होतोय. दरम्यान कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस राहणार आहे. आपण जर एकत्रित हे मॉडेल बघितलं तर पावसाळ्याची क्षेत्र तीस तारखेला असण्याची शक्यता आहे, परंतु सर्वच मॉडेल पावसाचं वातावरण कमजोर दाखवत आहेत. एक तारखेला पहाटे देखील विदर्भाच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. थोडं झडीच्या स्वरूपात हे असू शकतं. एक तारखेपासून जवळपास चार तारखेपर्यंत हलक्या स्वरूपाचे ढग आपल्याला दिसतील, परंतु फारसं पावसाळी वातावरण निर्माण होणार नाही. त्यामुळे सर ढग येतात पण पाऊस पडत नाही अशा प्रकारची तक्रार शेतकऱ्यांची या दरम्यान राहील. तीन तारखेनंतर कोकणातील पाऊस मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. पुन्हा एकदा पावसाळी सरी तीन तारखेलाच महाराष्ट्रात सुरू होतील. पिकास उपयुक्त अशा प्रकारचा पाऊस या दरम्यान पडेल. चार तारखेपासून पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रातून पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही या दरम्यान जोर असेल. चक्राकार स्थिती किंवा कमी दाब जोपर्यंत प्रभावी होत नाही तोपर्यंत पावसाचं प्रमाण वाढणार नाही. आणि साधारणपणे आपण बघतो की मान्सून सुरू झाल्यापासून कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन, कमी दाब, चक्राकार स्थिती प्रभावी न झाल्यामुळे फारसं पावसाळी वातावरण भारतात तयार झालं नाही आणि यापुढेही आपल्याला कमी दाबांची प्रतीक्षा करावी लागेल. साधारण जुलैमध्ये कमी दाब तयार होणं अपेक्षित आहे, कारण एकूणच दोन्ही समुद्रांमध्ये आयोडी सक्रिय असणार आहे आणि त्यामुळे यदाकदाचित अपेक्षित वातावरण तयार होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.